राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, हा मराठी महिन्यामधला मार्गशीर्ष महिना म्हणजे इंग्रजी महिन्यामधला डिसेंबर महिना. तर ह्या महिन्यामध्ये ना मित्रांनो, आमच्या गावचा अखंड हरिनाम सप्त्याचा यज्ञ चालू राहतोय. हा सप्ताह बसतोय आमच्या गावचा सालाबाज प्रमाणा परंपरागत चालता आलेला, मला पण नाही आठवत मित्रांनो. तर आमच्या गावचं नाव शेलविहिरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आमचा एक छोटासा खेडेगाव. तर या गावामध्ये आता हा सप्त्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो, 7 दिवसाचा. तर मित्रांनो, आता आज आपण जाणार आहोत हरिपाठाला. तर हरिपाठाला आमचे भाविक भक्त भजनी मंडळ कशा प्रकारे आनंद लुटीत आहेत, आमच्या भगिनी, तरुण मित्र मंडळ, बारीक बारीक मुलं. तर ह्या हरिपाठाला आपण चालू आहे मित्रांनो आता हरिपाठाला. तर हा हरिपाठाचा मी व्हिडिओ आपल्यासाठी दाखवत आहे. चला जाऊया हरिपाठाला. हे बघा मित्रांनो, हा हरिपाठ चालू आहे आणि हा छोटा मुलगा गोविंदा किसन दुटे किती भारी पकवाज वाजतोय पहा मित्रांनो. घरी शिकलाय तो, एकदम कमी वयाचा आहे. आणि आमच्या वारकरी संप्रदायाचे सगळे भजनी मंडळ पहा आनंद लुटीत आहेत नाचताना. आणि त्याच्या पखवाजाच्या तालावर आणि त्याच्या बोटाच्या पा ठेक्यावर एकदम आमचे छोटे छोटे मित्र, सगळा भजनी मंडळ, महिला भगिनी, लहान लहान मुले सगळे एकदम आनंदात नाचत आहेत हरिपाठामध्ये. हरिनामाचा हे सगळा आनंद लुटू राहिलेत मित्रांनो. पहा एकदम सगळ्यांनी आनंदानं सहभाग घेतला या ठिकाणी. आणि आमच्या मंदिरासमोर सभा मंडपामध्ये हा हरिपाठ चालू आहे मित्रांनो. पहा वारकरी संप्रदायातील आमचे भजनी मंडळ या ठिकाणी कशा प्रकारे आनंद लुटीतात या. आणि हा सभा मंडप आहे मित्रांनो, याच्याही पुढं मोठा मंडप आहे. पहा एकदम असा खाली पडून आनंद लुटू राहिले ते. आणि हे विनाकरी किसन दुटे हरिपाठ म्हणतात. आणि लहान मुलं किती आनंदानं पहा सहभाग घेतलाय. एकदम लहान लहान मुलं आणि महिला मंडळ एक कलरच्या साड्या काही ठिकाणी. तर हा आनंद 7 दिवस राहतो मित्रांनो एकदम. तसेच हरिपाठामध्ये पहा फुगडी, तर महिला मंडळ, छोटी मुलं, पुरुष मित्र मंडळ हे सगळ्या फुगडी खेळून आनंद लुटीत आहेत. जवळजवळ हरिपाठाच्या शेवट शेवट हा खेळ फुगडी खेळला जातोय मित्रांनो. हे पहा. आणि आता थोड्याच वेळात म्हणजे हरिपाठ संपल. जवळजवळ 1-1.5 तास किंवा 2 तास हरिपाठ चालवतोय मित्रांनो हा. आणि मग आता आमच्याकडे जेवणाचा कार्यक्रम होतोय 7 दिवस 7 वार्डाचा. तर आजचा शेवटचा वार्ड आहे एकादश असल्यामुळं, मग आज एकादशीमुळं आज फक्त फराळासाठी खिचडी राहील मित्रांनो. तर आता चला जेवायला जाऊया आपण. तर मित्रांनो हे पहा खिचडी भरतात आता, खिचडी आज फराळाला एकादश आहे ना, मग त्याच्यामुळं. तर आता या खिचडीचा आनंद सगळेच लुटणार आहेत मित्रांनो. हे पहा किती तरुण मित्रमंडळ, छोटी मुलं सगळीच या खिचडीचा आनंद घेतात मित्रांनो. आणि ज्यांना उपवास आहे ते पण येतात, ज्यांना उपवास नाही ते पण या खिचडीचा आनंद लुटणार आहेत मित्रांनो. आणि भरपूर अशी लांबलचक लाईन आहे इथं हे पहा खिचडीसाठी. पाहुणे मंडळीसुद्धा आहे भरपूर मित्रांनो, गावकरी मंडळी, महिला. तर मित्रांनो आता आपला फराळ झालता, आता कीर्तनाची सुरुवात झाली. तर मग या ठिकाणी जय जय राम कृष्ण अण्णा हरिना सुरुवात केली. या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक किशोरजी दिवटे महाराज या ठिकाणी उभे होती आणि थोड्याच वेळात या ठिकाणी महाराजांचं सुद्धा आगमन होणार आहे या कीर्तनाला. तर मित्रांनो आता हे पहा महाराजांचं आगमन झालं आहे. सोपान महाराज इंगळे बीड इथून हे महाराज या ठिकाणी आज 7व्या दिवसाची सेवा ही त्यांच्याकडे. तर चला महाराजांचं आगमन झालंय, आता कीर्तनाला लगेच सुरुवात होते मित्रांनो. हा एक झलक कीर्तनाची मी आपल्याला ऐकवून दाखवतो.
हरे माता पिता न आवडे जन धन माता पिता पिता माता पिता हरे माता नावले
आणि मित्रांनो आमच्या शेलविहिरे गावचा आजचा सप्त्याचा शेवटचा दिवस म्हणजे काकड आरती. तर सकाळी सकाळीच काकड आरती राहते मित्रांनो. त्या काकड आरतीसाठी आपण चालू आहे. तर चला कशा प्रकारे राहते आमची ही काकड आरती ना, तर आपण आता चालू आहे सकाळी सकाळी एकदम काकड आरतीला.
तर पहा, आता सकाळची काकड्याचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि 5 वाजेपासून हा काकडा भजनाचा कार्यक्रम चालू राहतो मित्रांनो. आता आमच्या महिला भगिनी या ठिकाणी पंचआरतीचं ताट घेऊन ओवाळण्यासाठी विठ्ठल रुक्माईला आणि तसेच भजनी मंडळाला पण ओवाळण्यासाठी येतात. आणि या ताटामध्ये विशेषतः गव्हाच्या पिठाच्या ज्या आरत्या राहतात त्या केल्या जातात मित्रांनो. हे पहा, भरपूर महिला मंडळ या ठिकाणी आमचा या ठिकाणी उपस्थित आहे सकाळी काकड्यासाठी. आणि आता मित्रांनो काल्याचं कीर्तनचे नाही दाखवू शकलो मी आपल्याला, डायरेक्ट आता आपण दिंडी हे दाखवणार आहोत. हे पहा, आता दिंडी सोहळा चालू झाला आहे. आता 2 वाजेपासूनच आमची दिंडी सोहळ्याचा कार्यक्रम चालू होतोय आणि भरपूर असा पुरुष वर्ग, महिला मंडळ, पूर्ण ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी या दिंडी सोहळ्याचा आनंद हरिनामामध्ये दंग होतात मित्रांनो. आणि भरपूर असे खेळ खेळले जातात या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही फक्त या आमच्या दिंडीचा आनंद जरूर लुटा. हे पहा, अशा प्रकारे हे सगळं भजनी मंडळ आणि भरपूर उपस्थित ग्रामस्थ मंडळी, पाहुणे मंडळी या ठिकाणी आनंद लुटीत आहेत. हे पहा मित्रांनो, तुम्ही इतर खेळ तर पाहिलेच, भोवरा, फुगडी, आणि आता गर्दी पहा किती आहे. आणि ही अफाट असा जनसमुदाय, पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी भरपूरच इतकी गर्दी आहे का भरपूर अफाट गर्दी आहे मित्रांनो.
आणि या ठिकाणी आता दिंडीची मिरवणूक कशी राहते ही मी समोर आपल्याला दाखवतोय. पहा बैलगाडीमध्ये विठ्ठल रखमाईची जेव्हा मखर मडवला जातो त्याच्यामध्ये ही दिंडी राहते मित्रांनो. हे पहा बैलगाडीमध्ये आमच्या एका मित्राच्या खिलारी बैलांची ही बैलगाडी या ठिकाणी आणि बैलगाडीला या ठिकाणी दिंडीला ओवाळला जात आहे पहा आमच्या एका भगिनीकडून. तर गुलाल टाकेल बैलांनो मस्तपैकी. आता ही पहा ही दिंडी आहे ना वरच्या आळीपासून तर आता खालच्या आळीपर्यंत चाले. ही पूर्ण गावभर फिरते मित्रांनो. आणि रस्त्याला पाय ठेवा देखील जागा नाही, एवढा अफाट गर्दी आहे पहा. आणि आमच्या कॅमेरासुद्धा बसत नाही मित्रांनो. जेवढं आमच्या कॅमेऱ्यात बसले ना तेवढीच मी आपल्याला दाखवतोय. मागंही तेवढीच आहे आणि पुढं पण तेवढीच आहे. पहा रांग एकदम या रस्त्याना गाडीला सुद्धा जायला रस्ता भेटणार नाही एवढं एकदम पहा पाय ठेवा सुद्धा जागा नाही. अफाट असा जनसमुदाय, भरपूरच गर्दी आहे मित्रांनो. आता ही खालच्या आळीला चालेल दिंडी, पूर्ण गावभर फिरते. आणि मग ह्या दिंडी सोहळा आता थोड्याच वेळात संपला का मग आहे ना मित्रांनो जेवणाचा म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम हा चालू होईल.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
तर हे पहा मित्रांनो, हा स्वयंपाक खाली शाळेका स्वयंपाक केला आहे. तर स्वयंपाक तयार आहे, आता दिंडी संपले. मग आता पहा आमचेच मित्र आहेत काही या ठिकाणी आचारी राजू बावरे आमचे मित्र आहेत. ती या आमटी एकदम गरम गरम स्वयंपाक आहे, ताजा स्वयंपाक बनवले मित्रांनो. तर आता हा स्वयंपाक आहे ना आपल्याला वर मंदिराकडे यायला लागणार आहे तिकडं महाप्रसादाचा कार्यक्रम तिकडंच होईल मित्रांनो. मग पहा हे टोप मोठा टोप बीप आता मस्त आमटीला उकळी आले इथं. तर मग आता हे पहा आमचे मित्र राजू बावरी हा स्वयंपाक दरवर्षी ते सप्त्याचा आमच्या गावचा तेच करतात मित्रांनो. तर मग आता हा स्वयंपाक आता वर इकडे नेऊ. तर पहा आता अशा पंक्ती बसल्यात इकडं. आता या जेवणाचा आनंद सगळंच पाहुणे मंडळी आता सुरुवातीला ना मित्रांनो फक्त पाहुणं आणि गावच्या महिला मंडळ बसत ती, अशा चार पंक्ती होत्या ती. ते पहा भात हा स्वयंपाक खालून शाळेकडून वर आणलाय मंदिराकडं. तर मग आता हे तरुण मित्रमंडळी आता हे वाढायला सगळी सहकार्य करतात ती. हे पहा ह्या भात खालून काही आणलाय, आता इकडे वर ठेवलाय बाकीचा. हे टोप वर वायचं काम चालू आहे. हे पहा त्या पहा आता आहे ना पत्र वाढायला सुरुवात केली. आता ह्या पत्रवळ्या पहा पहिल्या पानाच्या राहायच्या, पण आता प्लास्टिकच्या राहतात रेडीमेड. तर आता बादल्या भरल्या त्या पहा वरणाच्या आपला म्हणजे आमटी मित्रांनो, आणि वाढायची तयारी आता तरुण मित्रमंडळ आहे तोपर्यंत पत्रवळ आहेत ना त्या वाढायचं काम चालू आहे. आता भांडी भरून तयार आहे तिथं आणि आता लगेच वाढायला आमचे. आणि तिकडे भात पण तयार आहेत, कोण भरलेत भाताचे. आणि सगळेच आमचे तरुण मित्रमंडळ भरपूरच सहकार्य करतात मित्रांनो. आता ही बा बुंदी आहे, म्हणजे आमटी भात बुंदी असं तीन मेनू येतात आजच्या जेवणामध्ये आमच्या महाप्रसादाला. तर आता वाढायचं काम चालू आहे. पहा भात, भाता पाठीमागं लगेच आमटी, त्याच्या पाठीमागं लगेच बुंदी. तर आता हे पहा एवढी मोठी पंगत आहे, भरपूर मोठी पंगत आहे. इकडं लांब पंगत आहे आणि इकडं वरच्या साईडला सुद्धा पंगत आहे आणि वाढायचं काम चालू आहे. आता या जेवणाचा आनंद आमचं हे सगळं पाहुणं मंडळी येते इथं. अशा भरपूर पंक्ती होत्या, म्हणजे 2-4 पंक्ती मित्रांनो होत्या तीच. आता महिला मंडळ गावच्या आणि पाहुणं बसतच, कारण जागा पण अपुरी पडते आणि आमच्या मित्रमंडळी वाढायला सुद्धा थोडी कमी पडते ना, म्हणून अशा 2-4 पंक्ती होत्यातच. हे पहा किती लांब लचक पंगत आहे इथं, भरपूरच मोठी पंगत आहे. मग तुम्ही विचार करा किती माणसं असतील.
आणि आता अशा प्रकारचा हा आमचा जो सप्ताह आहे मित्रांनो, आमच्या पूर्ण मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या एकादशीला हा सप्ताह उठतोय. पूर्ण आमच्या पंचक्रोशीत गाजलेला सप्ताह हा. एकदम नामांकित असं कीर्तनकार गायक मंडळ या ठिकाणी येतात. आणि तिकडं कटलरी साहित्य हे पा, बारीक पोराच्या खेळण्या, बांगड्या भरायला, तर सगळ्या या दुकानं येतात सप्त्याला. आता पूर्ण वाढून झाला आहे आणि आता श्लोक होईल आणि मग लगेच जेवणाला सुरुवात होईल.
भस्मा पतिव्रता सुंदर माझ्या दारात, करू दे तप लागू दे झोप बहु आनंदात. कपाळावर कुंच तारी रागा गणित, ब्रह्म विष्णू महेश दोघे जोडीचा तात, मला पुंडलिक अवतारी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
आता श्लोक झाले आणि आता जेवणाला सुरुवात झाली. सगळंच भाविक भक्त या महाप्रसादाचा आनंद लुटत आहेत आणि वाढायचा पण काम आमच्या तरुण मित्र मंडळाचा चांगल्या प्रकारे सहकार्य होत आहे. आता ही पंगत उठल्यानंतर पुन्हा दुसरी पंगत, अशा एक दोन पंक्ती होते तीच मित्रांनो. अशा कमीत कमी 4 पंक्ती होत्या ती. तर आता सध्या जेवणाचा आनंद सगळेच लुटीत आहेत आता या ठिकाणी. आता ही पहिली पंगत उठले आणि अशाच अजून 4 पंक्ती होतील. तर अशा प्रकारचा हा आमचा सप्त्याचा व्हिडिओ मी आपल्यासाठी दाखवला मित्रांनो. जय जय रामकृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.